अंगावर म्हणलं ना तेरा त्याला म्हणजे मर म्हणून काम केला, पाणी प्यायला नाही थांबल्या. आणि रोजानं म्हणलं का
तुम्ही सांगा सांगतो. अरे इकडे ये तू, ए, इकडे म्हणतो यांची काय दुसरी आता बोललाय तो आता. हो
आम्ही चार वाजता उठत असतो, तीन वाजता उठत असतो. पाच वाजल्यापासून गाडीत बसत असतो.
अरे असू दे तिथे, यांचं नको सांगू, यांनी काम केलं.
आता म्हातारी माणसं आहेत. आई बहिणी आहेत आपल्याला, असं काय करतो?
तो एक शब्द फसला आता इथं.
ए, ऐका.
अहो तो थांबतो, विषय थांबवा म्हणून माणूस.
तो आम्हाला काय सावरला असता?
नसता सावरला.
तो काय घाबरणार? आम्हाला काय घाबरणार?
नाही, त्या बायला विचार. त्या बायांना आम्ही काला जाऊ विचारायला? विचारायला काला जातो बायांना?
कोण्या गावच्या तरी काला बा आम्ही विचारायला जाऊ? हा? आज आमच्या लेकराला झोप नाही ते तीन वाजता आम्ही स्वयंपाकाला उठत
आम्ही पाठावरून गेलतो का त्याला विचाराय?
बाबा एका शेतकऱ्याला
पाठावरून गेलतो का विचाराय? सांग ना तू पाठावरून गेलतो का? गेलंच नव्हतं.
तुला जेलमध्ये जावं लागेल बाबा. बायांची काय बोलायचं तुला? पैसे राहतील बाजूला, दुसरा गुन्हा दाखल होईल तो.
हा.
बाबा झोपला आम्ही तर म्हातारीला कमरा का काय नीट वरून गेला तर भाकर खायला नाही बसलो.
पाणी पिया बसलो नाही.
पाणी पिया सुद्धा बसलो नाही.
त्याचा शब्द फसला हे आम्ही
फसलाय तो, कसा काय फसलाय शब्द? हा.
बराच इथं गोंधळ झाला होता की बुवा तुमचे पैसे बुडवले असं तुम्ही काहीतरी म्हणत होते.
हा. पैसे आमचं हा
मग काय झालं नक्की?
आमचं पैसे देईना तर बाबा आम्ही आमच्या वादळाला फोन केला आणि इथं बोलून घेतला.
देत नव्हते म्हणजे की सगळेच पैसे देत नव्हते?
सगळंच सगळंच नव्हतं ते. एक एक रुपया देत नव्हता तो. म्हणा एक आम्हाला काही एक कळत नव्हता. आम्ही इथून तिथून वावर लावला, आम्ही भाकरी सुद्धा खाल्या नाही. ती तीन पोटी आम्ही काम केला आणि लवकर होईल म्हणून आम्ही आमचा गाव सोनाळा, पिंपरवाडी, पिंपरवाडी सोनाळा.
कुठून आले तुम्ही काय? तुमचं गाव कोणतं आहे? सोनावळे.
म्हणजे गावगावच्या वाड्यावाडींच्या बायात ना.
हा हा. तुमचं
आमचं पिंपरवाडी.
तुमचं कुठलं गाव आहे?
पिंपरवाडी. पिंपरवाडी.
मग
पिंपरवाडीचे जास्त. मग पैसे सगळे मिळाले का नाही काय?
हा, तसं आमचा वादळ आला म्हणून आम्हाला पैसे दिले ना तर देत नव्हता तो बाबा.
जे देवराम शेठ लांडे आले त्यावेळेस त्यांनी पैसे दिले.
हा, त्यावेळेस आम्हाला पैसे दिले.
म्हणजे पैसे तुमचे काय आलं होतं त्यावेळेस? मा तो मालक जो होता शेतकरी काय म्हणलं तुम्हाला काय?
अहो आम्ही खोती घेतली आम्ही आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का बा तेरा
केवढ्याला घेतली होती?
तेरा हजार चारशे
हजार चारशेला घेतली आम्ही. तर तो काय बोलला का मी वरचे चारशेच देणार बोलला, असं बोलला आम्हाला.
दिलं जाता.
हा.
आम्हाला त्यांनी सांगितलं नाही का एकर तुम्हाला दिली म्हणून. आम्ही डायरेक्ट म्हणजे घे घेतली आम्ही एकरव घेतली नव्हती आम्ही. आणि मग उधळी घेतली.
तुम्ही वावर उधळी घेतली, वावर वावर तुम्ही ठरवून घेतला, तेरा हजार चारशेला वावर तुम्ही ठरवून घेतला.
हा हा ठरवून घेतला का बा ठरवून घेतला.
आणि तुम्ही मग सकाळी किती वाजता बी लागले?
सात वाजता.
सकाळी सात
सात वाजता बी लागले. मग सकाळी सातला तुम्ही बी लागले, झालं किती वाजता?
चारला.
हा, लवकर मग चारला झालं.
हो, पण
तुम्ही जेव्हा पण थांबले नाही.
नाही, पाणी पिया नाही थांबलो आणि बसलो पण नाही.
जेवायला बी थांबलो नाही आम्ही, बसलो बी पण नाही. कारण तर आमचं असं टार्गेट होतं का जर वेळेत जर झालं तर आम्ही लवकर जाऊ घरी ना, त्याच्यामुळे आम्ही घाई घाई घेतला.
उद्या परत लागली यायला आम्हाला झालं पाहिजे ना.
आम्ही कोणी पुढं गेलो नाही काही नाही आणि बसलो पण नाही असं.
मग तुम्हाला वावर लावून झालं, तुम्ही ते पैसे मागितले.
नाही, पैसे मागितले आम्ही, म्हणलं आमचं आता झालेलं पैसे नाही का द्या.
हा
तर ती पोरगी आली घेऊन नऊ हजार चारशे रुपये म्हटलं सांगितलेत ना.
हा, तुझं नाव काय पूर्ण?
हा, तानाजी खंडागळे.
तानाजी खंडागळे.
हो, पिंपळगाव.
कुठले वे? म्हणजे हे पिंपळगाव सिद्धनाथ.
हो, एक नाही ते नव्हते तिथे, त्यांच्या मुलीने पैसे आणलेले.
हा
ती द्यायला लागली नऊ हजार चारशे रुपये. मग आम्हीच बोललो हे एवढे पैसे कसे काय?
हा
तर ते म्हणले तुम्ही सकाळी घेतलेत ना, तुम्ही वरती चारशे मागितलेले.
हा
म्हणलं आम्ही असं मागितलंच नाही, आम्ही डायरेक्ट सांगितलं होतं तेरा हजार चारशे रुपये द्या.
हा, मग तुम्हाला तो नाही म्हणला. मग मग तुम्हाला कोण दिलं तुम्हाला?
तो नाही, आम्ही ड्रायव्हर
मग तुम्ही मला कधी फोन केला?
पाच वाजता.
मग मी किती मिनिटात आलो इथं? तुम्ही मला फोन केल्यानंतर मी किती मिनिटात आलो? पाच मिनिटात आलो. बरं, इथं मी आलो तो काय म्हणत होता?
नाही नाही म्हणत होता, नाहीच म्हणत
हा,
अकरा हजार घ्या म्हणत होता.
बरं, त्याला आपण इथं समजून तो ऐकत होता. मग आपल्याला पोलिसांना फोन करावा लागला.
हा, ऐका ना.
पोलीस आले आणि त्याला पोलीस स्टेशनला नेलं.
गेलं.
पोलीस स्टेशनला नेलं, मग तो तयार झाला.
तयार झाला द्यायला.
म्हणलं आता काय माझ्यावर केस करू नका. तर तुम्हाला काय बोलला तो?
तो बोलला आम्हाला शिवी दिली त्यांची काय दुखावली असंच काय बोलला ना. यांची काय दुखली, यांची काय दुखली म्हणजे दुखावली.
हा, थोडासा किरकोळ हिसाबावरून वाद झाला होता की ते म्हणायचे एवढं ठरवलं तेवढं, परंतु आम्ही मधला मार्ग काढून आणि या महिला खरं तर आंबे आंबेवाडी पिंपरवाडी पिंपरवाडीच्या ह्या महिला आहेत वयस्कर.
यांची काय दुखली.
यांनी खरं तर सकाळी किती वाजता आले तुम्ही?
सात वाजता.
सात वाजता आले. त्यांनी ते काम केलं होतं. त्यांनी उधळं काम खरं तर ते तेरा हजार चारशेला घेतलं होतं. तर त्यांचा थोडासा वाद झाल्यानंतर त्यांनी तेरा हजार चारशे रुपये त्यांना रोख मोजून दिलेले आहेत. पोलीस स्टेशनला आलो, कुठल्याही प्रकारचं गुन्हा दाखल झाला नाही, केस केली नाही. म्हणजे बागायतदाराचं अभिनंदन आणि मजुरांचं अभिनंदन. आम्ही यांनाही रोज कामाला यावं लागतं, बागायतदारांना रोज माणसं घ्यावं लागतात. आणि मला फोन आल्यानंतर हा विषय आम्ही खरं तर या ठिकाणी मिटवलेला आहे. यांचे तेरा हजार चारशे रुपये मी त्यांना मोजून देतोय. या ठिकाणी मगाशी जी बाईट झाली होती की बुवा त्या ठिकाणी पैशावरून बराचसा मार्केटमध्ये वाद झाला होता आणि त्या वादामुळं बुवा असं त्याचे परत गैरसमज नको व्हायला त्यांनी इथं पोलिसांच्या साक्षीने इथं आम्ही आता हे पोलीस चौकी आहे, इथं पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर त्यांनी तेरा हजार चारशे रुपये रोख मोजून दिले. महिलांना मी देतोय. हे अत्यंत रोज मोलमजुरी करणारा महिला आहेत पश्चिम भागातल्या, आदिवासी भागातल्या. सकाळी पाचला उठल्यानंतर कच्चा डबा करून ते इकडे मजुरीना कांदा लागवडीसाठी येतात. चारशे रुपये आहेत हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत. ड्रायव्हर इकडे जावई, हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत. तुम्हाला इथून पुढे असा कुठेही अन्याय झाला तर बिनधास्त मला फोन करा.
तुम्ही आले म्हणून आज आमचे पैसे पण भेटले.
आमचे पैसे आम्ही असा गरिबांना असाच केला असता.
अकरा हजार
अकरा हजार देतो.
एक म्हणे नऊ हजार. बरं ठीक आहे, मी आलो, पोलिसांनी फोन केला, पोलिस त्याला घेऊन गेली, तिथं त्याला बसून ठेवला, त्याचा मोबाईल घेतला आणि त्यांनी हे तिथं आल्यानंतर त्यांनी हे आता तुमचे पैसे दिलेले आहेत. हे तुम्ही हां
त्याच्यामुळं अ, तुमचे आभारी आहोत साहेब. धन्यवाद. तुमच्यामुळे आमचे कष्टाचे पैसे आम्हाला मिळाले. तुम्ही जर नसते आले तर नसते भेटले. त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला देवराम लांडे साहेबांचे आभारी आहोत. धन्यवाद. काय
ठीक ठीक आहे, धन्यवाद. यांनी खरं तर एका भावनिक शब्दात माझे आभार मानले.
अशाच
आभार मानायची गरज नाही, माझं कामच ते आहे. कुठल्याही गरीबावर, कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, सर्व गरिबावर अन्याय झाला तर मी धावून जाणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे निश्चितपणे तुम्ही मला फोन करा. आणि या ठिकाणी धोत्रे साहेब, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून अगदी शून्य मिनिटामध्ये या ठिकाणी आलात, मीडियाचे लोक या ठिकाणी आलेत आणि या महिलांचे पैसे जावं, इथून पुढे तुम्ही ड्रायव्हर आहेत, कुठलेही पैसे असे कष्टाचे पैसे एक रुपया कमी घ्यायचा नाही. घ्यायचा का? घेणार का? तुम्ही घाबरणार का? घाबरणार का?
आमच्या मागे आमचा वादा आहे, आम्ही कशाला घाबरू? आमच्या मागे आमचा वादा आहे, आम्ही कशाला घाबरू?
म्हणजे वादळामुळे घाबरणार नाही. आणि कुठेही काम केलं तर व्यवस्थित राहा. मी आयुष्यभर तुमच्या पाठीशी आहे. आणि परत एकदा हे तुमचे पैसे भेटलेत, आता आपल्याला काय कोणावर केस करायची नाही, काय नाही. आपण बागायतदारासोबत सांगितलेलं आहे, पैसे तेरा हजार चारशे रुपये दिले, आम्ही कुठल्याही प्रकारची केस केली नाही, कारण आम्हालाही बी बागायतदारांची गरज आहे. तो चुकीचं बोलला, त्यांना माफी मागितली, त्याबद्दल आम्हाला धन्यवाद. हे पैसे तुम्ही सगळेजण वाटून घ्या. हा, चला चला चला.
धन्यवाद साहेब. लांडे साहेबांमुळे आमचे पैसे आज मिळाले, अं, त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला लांडे साहेबांचे धन्यवाद, आभार मानतो. आणि असंच कुठं महिलांचे पैसे जर बुडत असतील तर तर लांडे साहेबांनी त्यांचे वाचवण्याचे काम करावे. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.